जळका पटाचे येथे ग्रामगौरव पुरस्कार व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. Dhamangaon रेल्वे तालुक्यातील जळका पटाचे येथे ग्रामपंचायत कार्यालयातर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन सरपंच पराग राऊत व ग्रामसेवक तथा कार्यालयाचे सर्व सदस्य कर्मचाऱ्यांच्या वतीने गेल्या तीन वर्षापासून उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तीला ग्रामगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करून यावर्षीचा ग्रामगौरव पुरस्कार गेले काही वर्ष तळेगाव दशासर येथे ठाणेदार पदावर व सध्या चांदूर रेल्वे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असणारे रामेश्वर धोंडगे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन सरपंच पराग राऊत, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालयातील सर्व कर्मचारी तथा सध्या तळेगाव दशासर येथे कार्यरत असलेले ठाणेदार किरण औटे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. ग्रामपंचायत जळका पटाचे येथील दिव्यांग बांधवांना निधी वाटप करण्यात आला. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद येथील शाळेतील वर्ग पहिले ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत जळका पटाचे व हात फाउंडेशनचे अध्यक्ष सुजित भजभुजे, नेहा भजभुजे व सर्व हात फाउंडेशनच्या टीमच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. गावात होणारे वादविवाद जर आपसातच मिटवले तर यामुळे पोलीस स्टेशनपर्यंत येण्याची वेळ येत नाही व आपल्या गावाचे नाव बदनाम होत नाही. आपसात मिटवलेल्या वादामुळे सर्वांचा व गावांचा फायदा होतो. प्रेमाने एकमेकांचे सहकार्याने कार्य केल्यास गावांचा विकास होतो, असे मत यावेळी तळेगाव येथील ठाणेदार किरण औटे यांनी व्यक्त केले. यावेळी जळका पटाचे पुरुष, महिला, युवक, युवती व सरपंच पराग राऊत, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेंद्र पंधरे, प्रमुख पाहुणे तळेगाव दशासर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किरण औटे, सत्कार मूर्ती ठाणेदार रामेश्वर धोंडगे, उपसरपंच रमेश कदम, सचिव प्रज्वल भुयार, सराड सर, सदस्य अजय बिंदोड, कुंदा काळे, गोदावरी देशमुख, छाया पनपालिया, शालू शेळके, प्रभा वानखडे, माजी सरपंच शरद अवचार, माजी सरपंच प्रफुल्ल दुबे, समाजसेवक अरविंद राऊत, गटप्रमुख नितीन मेश्राम, समाजसेवक हात फाउंडेशनचे सुजित भजभुजे, नेहा भजभुजे, अक्षय अजनकर, सुशांत बारड, यादवराव नागोसे, प्रियांशी निकुरे हे सुद्धा उपस्थित होते. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, Dhamangaon रेल्वे.
या ग्रामपंचायततर्फे दरवर्षी ग्रामगौरव पुरस्कार देण्यात येतो. यावर्षीचा ग्रामगौरव पुरस्काराचे मानकरी मान्य श्री धोंडगे साहेब आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अ, तत्कालीन ठाणे अ, संबंधित ठाणेदार औटे साहेब होते. प्रमुख पाहुणे हे सुरेंद्र भाऊ पंधरे होते. ग्रामपंचायततर्फे अराजकीय लोकांना तसेच गावात काम करणाऱ्या किंवा गावाला सर्व्हिस देणाऱ्या उत्कृष्ट कर्मचाऱ्यांना हा अवॉर्ड देण्यात येतो. मागील तीन वर्षापासून या अवॉर्डची पार्श्वभूमी अशी आहे की आम्ही पहिला अवॉर्ड अ, विक्रांत मोहिके यांना दिला, जे कृषी सहाय्यक होते. दुसरा अवॉर्ड हा एक शिक्षक, हायस्कूलचे शिक्षक होते बिंदोड सर यांना दिला. तिसरा अवॉर्डचे मानकरी धोंडगे साहेब आहे. आणि तसेच सोबत या यावर्षी आम्ही अपंग म्हणजे दिव्यांग निधी वाटप सुद्धा पंधरा ऑगस्टलाच घेतला आहे आणि साहित्य वाटप ग्रामपंचायत आणि हात फाउंडेशनच्या स-, संयुक्त विद्यमान विद्यमाने शालेय साहित्य वाटप सुद्धा आजच घेण्यात आले आहे. तसेच पंधरा ऑगस्ट निमित्त आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रज्वल प्रवीणराव भुयार, ग्रामपंचायत जळका पटाचे येथील ग्रामसेवक व इतर सरप सरपंच, उपसरपंच व इतर ग्राम ग्रामपंचायत सदस्य. तसेच आज आमचा ग्रामपंचायत मार्फत तसेच व हात फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही ग्राम गौरव पुरस्कार व इतर शालेय साहित्य वाटप करायचा कार्यक्रम घेतला होता. त्यानिमित्त म्हणजे असा हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी मागच्या तीन वर्षापासून माननीय सरपंच यांच्या याच्या अध्यक्षताखाली जो कार्यक्रम करायचा ठरविला आहे, त्यामुळे यावर्षी सुद्धा हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात ग्रामगौरव पुरस्कार पुरस्कार मार्फत आम्ही या वर्षीचा पुरस्कार आमचे तत्कालीन ठाणेदार साहेब धोंडगे यांना देण्यात आला. तसेच आजच्या या हात फाउंडेशन मार्फत शालेय साहित्य जिल्हा परिषद शाळेला वाटप करण्यात आले. त्यानंतर हात फाउंडेशनच्या पार्श्वभूमीवर त्याचे इतर साहित्य काय आहे त्यांना विनंती करतो.
मी सुजित भदभुजे, अध्यक्ष हात फाउंडेशन. दोन हजार चौदा पासून आपण शालेय साहित्य वाटप करत आहे आपल्या Dhamangaon पंचायत समितीच्या ठराविक शाळांमध्ये. त्यामध्ये आमची मलाजपूरची शाळा असेल, महिमापूरची शाळा असेल, कधी देवगावची शाळा असेल. तसंच यावर्षी आपण हा उपक्रम जळक्याला पण चालू केलेला आहे. आणि दरवर्षी जेव्हा शाळेचा पहिला दिवस असेल, सव्वीस जून, पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, ह्या दिवशी आपण शालेय उपक्रम नेहमी शाळेमध्ये राबवत असतो. दरवर्षी नवीन नवीन शाळेमध्ये आपण हा उपक्रम राबवत असतो आणि दरवर्षी आपण शाळा वाढवत आहे. यावर्षी आपण जळक्या या शाळेमध्ये ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथून पुढील वर्षी पण आपण विद्यमान बॉडीसोबत आणि ग्रामपंचायत सदस्यासोबत हा कार्यक्रम कंटिन्यू करू. धन्यवाद.